दीपक केसरकर यांनी केलं नारायण राणेंच्या उमेदवारीचं समर्थन. नारायण राणे हे नारायण राणे एवढी व्यक्ती नाही, त्यांच्यावर कोकणचा विकास अवलंबून आहे. ते जर उद्या निवडून आले तर त्यांना मंत्रिपद मिळणार आहे. त्यामुळे जर उद्या नारायण राणे यांना उमेदवारी मिळाली तर याचा रत्नागिरी सिंधुदुर्गमधील जनतेने विचार करायचा आहे, असं सांगत दीपक केसरकर यांनी नारायण राणे यांच्या उमेदवारीचं समर्थन केलं आहे. सध्या शिवसेना ठाकरे गट आणि भाजप यांच्यामध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असताना दीपक केसरकर यांनी केलेल्या राणेंच्या समर्थनामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत.
अहो, नारायण राणे हे फक्त नारायण राणे म्हणून व्यक्ती नाही, त्यांच्यावर आमचं सिंधुदुर्गाचं मंत्रिपद आहे. आमचा पुढचा विकास हा त्याच्यावर अवलंबून आहे. आज त्यांना राज्यसभेचं तिकीट मिळालेलं नाही आहे. आज जर लोकसभेवर निवडून आले तर पुन्हा ते मंत्री बनण्याचं त्यांची कॅपॅसिटी आहे. आणि मग आमचं मंत्रिपद आम्ही घालवायचं का? हा विचार सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या जनतेने केला पाहिजे, मी नाही. माझं कसं आहे, माझं एखादा संघर्ष झाला तर तो त्या विषयापुरता मर्यादित असतो. त्याच्यानंतर आमचा जिल्हाही आमची प्रायोरिटी. आम्ही कोकणातली माणसं आहोत. कोकणातला मनुष्य कोणाकडे काय मागायला जात नाही, कर्जमाफी मागत नाही, तो आपलं सगळं सांभाळून असतो. कधीतरी त्याला मदतीची गरज लागते. आज विकासाची गंगा कोकणामध्ये येण्याची आवश्यकता आहे.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.